जास्त भावनिक राहू नका, लोक किंमत ठेवत नाहीत. काल आपल्याबरोबर काय घडले याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचे आहे याचा विचार करा. फालतूक आणि खोट्या लोकांवर आकर्षित होऊन फक्त स्वतःचा वेळ उद्ध्वस्त होतो. म्हणून खऱ्या लोकांच्या सहवासात असावं, ज्याने आपल्या मनाचा विकास होतो. कर्माशी प्रामाणिक राहिलं की पश्चातापाच्या पायऱ्या चढाव्या लागत नाहीत. परिवारात आणि समाजात ज्यावेळी वयस्कर व समजदार माणसं मौन बाळगतात आणि ना समजलो बोलतात, त्यावेळी कुटुंब आणि समाज दोन्ही रसातळाला जातात. कुणाविषयी जास्त विचार करू नका, कारण कितीही अभ्यास करून न समजणारा विषय म्हणजे माणूस. जीवनात जर शांतता हवी असेल तर दुसऱ्याशी वाद घालण्यापेक्षा स्वतःला बदलून घ्या. कारण पूर्ण जगात कार्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायात चप्पल टाकलं तर जास्त सोपं आहे. आपल्यासोबत दुसऱ्याचंही चांगलं व्हावं अशी मानसिकता ज्याची असते ना, त्यांना आयुष्यात काहीही कमी पडत नाही. आठवण या नेहमीच अविस्मरणीय असतात. काही वेळा आपण रडलेले क्षण आठवून खूप हसत असतो, तर काही वेळा आपण आनंद साजरा केलेले क्षण आठवून खूप रडतो. हीच आयुष्याची गंमत आहे. शिक्षणावर केलेली गुंतवणूक उत्तम व्याज मिळवून देते. आयुष्यात अशा माणसांचं असणं खूप आवश्यक असतं, ज्याला मनाची परिस्थिती सांगण्यासाठी शब्दांची गरज नसते. विश्वासघात करणाऱ्या माणसाला जाब विचारण्यापेक्षा त्या माणसाशी बोलणं सोडणं हीच त्या व्यक्तीसाठी मोठी शिक्षा असते. माणसाला कधी कधी पाठीमागे लागलेली संकटे पुढे जाण्याचे मार्ग मोकळे करत असतात. या जीवनात कधी कुणाचा काळ असतो तर कधी कुणाची वेळ असते. आज वाऱ्याने उडणारा कोरडा पालापाचोळा तर कधी कालची नयनरम्य निसर्गाची पांघरलेली हिरवळ असते. जेथे निर्मिती आहे याचे निर्माल्यसुद्धा ठरलेली असते. पण आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जीवन हे क्षणभंगूर आहे, त्याला आनंदी बनवा. दुःख इमानदार असतं, थेट काळजात शिरतं आणि दीर्घकाळ तुमच्या सोबत राहतं. सुख हे वाफेसारखं असतं, घडीभर रेंगाळतं आणि बघता बघता उडून जातं. तक्रारींचा पाढा वाचणारे आयुष्याचे गणित कधीच बरोबर सोडवू शकत नाही. प्रत्येक गोष्ट समजावून सांगायची नसते, तर काही गोष्टी समजावून घ्यायच्या असतात. गरजा आणि इच्छा यामध्ये खूप फरक असतो आणि त्याचा समतोल साधताना संपूर्ण आयुष्य निघून जातं. कधी कुणावर जास्त अवलंबून राहू नका. चालता चालता लोक विश्वासघात करतात हो. शब्द देऊन आज निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करणे मला जास्त आवडते. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा असावी.
आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर आणि आनंदी बनवायचं की निराश असलेल्या व्यक्तीला आपल्याला पाहून जगण्याची नवीन उमेद मिळाली पाहिजे. आधार शोधण्याच्या नादात तुमचं मन गहाण ठेवू नका, नाहीतर दुःख व्याजासकट तुमचा हिशोब घेतं. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाचीही किंमत असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवा. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीरसुद्धा एक दिवस गळून पडतं, तर स्वतःचं पदसुद्धा एक दिवस निघून जातं. पण ते एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो. तुमचं कोणासाठी तरी थांबणं हे खरंच गरजेचं आहे की नाही हे एकदा तपासून पहा आणि मगच थांबा. म्हणजे तुमचा वेळ, शक्ती आणि मन शांतीचे दिंदवडे निघणार नाही. स्वतः काहीतरी बनण्यासाठी आधी इतरांची मोजमाप करणं सोडावं लागतं, तरच आपली प्रगती करायला आपल्याला मार्ग आणि वेळ मिळतो. गरज असेल म्हणून गोष्टी जोडायच्या नसतात, साथ म्हणून त्या सोबत सांभाळायच्या असतात. या जगातील सर्वोत्तम व अति अनमोल भेट म्हणजे एखाद्याने आपल्याला आपल्या कठीण प्रसंगी दिलेला त्याचा बहुमूल्य वेळ व मानसिक आधार. प्रत्येक निर्णय माणसाने घेतलेले असतील असं नाही, तर काही निर्णय परिस्थितीही घेते. पुढे मिळणाऱ्या आनंदाच्या कल्पनेने जे सुख मिळते त्या सुखाचे नाव म्हणजे उत्साह. ज्याला संयमाचं ज्ञान असतं तो आयुष्यात गडबड करत नाही. राग आल्यावर उघडायला कधी ताकद लागत नाही. राग आल्यावर खरी ताकद लागते ती शांत बसायला. लक्षात ठेवा, शब्द येतात हृदयातून पण अर्थ निघतात डोक्यातून. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसं वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. आयुष्यात दोन गोष्टींना कधी वाया जाऊ देऊ नका, अन्नाच्या कणाला आणि आनंदाच्या क्षणाला. अहंकारात आणि संस्कारात एवढाच फरक असतो. नेहमी इतरांना जगण्यात आनंद मानतो त्याचे नाव अहंकार आणि नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मानतो त्याचं नाव संस्कार. लोक जेव्हा तुमच्या विरोधात बोलतील, आवाज वाढवतील तेव्हा घाबरून जाऊ नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक खेळात प्रेक्षक आवाज करतात, खेळाडू नाही. खेळाडूला फक्त जिंकायचे असते. आयुष्यात नेहमी तयार राहा. हवामान आणि माणसे कधी बदलतील हे सांगता येत नाही. कर्तृत्व आणि जगणं असं असावं, आपल्या असण्याचा प्रभाव आणि नसण्याचा अभाव जाणवला पाहिजे. श्रीकृष्णाला गीता कोणालाही सांगता आली असती, पण त्यांनी फक्त अर्जुनालाच सांगितले. कारण जसा सांगणारा असावा लागतो तसा ऐकणाराही असावा लागतो, तेव्हाच ज्ञानाचा विकास होत असतो. पोटाची भूक आणि गरजा माणसाला दुनियादारीचे सर्व नियम स्वीकारायला भाग पाडतात. नाती फक्त रक्ताचीच असतात असे नाही. नात्यात सगळ्यात महत्त्वाची असते ती जाणीव. जाणीव असेल तर परकी माणसेही आपली होतात आणि जाणीव नसेल तर आपल्या माणसांना परकं होण्यास वेळ लागत नाही.